हॅलो गाईस, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर तुम्हाला पण नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर नागपंचमी स्पेशल dhappate बनवूया. मस्त dhappate, हरभरे चण्याची भाजी आणि व्हेज पुलाव. आणि धप्पाट्यासोबत दही पण खातात, पण मी ताटात घेतले नव्हते. तर तुमच्यातही असेच बनवतात काय, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मी ते पहिला भात बनवायला घेतलेला आहे, त्यासाठी मी कुकरमध्येच बनवणार आहे. आलं लसूणची पेस्ट छान अशी तूप टाकलं होतं मी कधी मसाले भात करताना तूपच टाकते. आलं लसूणची पेस्ट छान अशी भाजून त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या आणि कांदा थोडासाच टाकला होता, नाही टाकत पण थोडासा उरला होता म्हणून मी टाकले होते. थोडा टमाटर एक ॲड केला होता ह्यामध्ये. छान असं भाजून घ्यायचं आहे. मग वेजेस माझ्याकडे कॅप्सिकम आणि ढबू मिरची आणि बटाटा मी टाकला होता. थोडीशी ग्रीन चिलीची पेस्ट टाकली होती. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. मीठ यामध्ये स्वादानुसार टाका, तुम्ही जेवढे तांदूळ घेतला असाल तेवढं. मी हे 8-9 जणांसाठी घेतले होते, त्यामुळे मी एवढं मेजर ठेवलं होतं. 2 वाटी मी तांदूळ घेतले होते आणि एवढ्या भाज्या ह्यामध्ये भात खूप पुरेसा होतो 8-9 जणांना. कोथिंबीर थोडी टाकली होती आणि पाणी गरम करून टाकलं होतं. आता ह्याला 3 शिट्या द्यायच्या आहेत. तर इथे मी बेसन घेतलं होतं, नाचण्याचं पीठ, थोडं ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि थोडंसं उगाचच 2 चमचे मैदा घेतला होता. ऑप्शनल आहे, मैदा नाही टाकला तरी चालतं. यामध्ये कस्तुरी मेथी बारीक करून टाकायची आहे. तीळ टाकले होते. ओवा असा हातामध्ये कुस्करून टाकायचा आहे, म्हणजे कसं तळलेले असतात ना, त्यामुळे मग थोडं पचनक्रिया व्यवस्थित होते, त्यासाठी ओवा टाकायचा आहे. हळदी ॲड करायची आहे, कोथिंबीर ॲड केली होती, मीठ ॲड करायचं आहे. हे मी धपाट्याचं पीठ मळत आहे. गरम मसाला 1-1.5 चमचा घातला होता मी. आणि यामध्ये एक एक जण लाल तिखटही टाकतात, पण हे जे आपले ठेचा करतो ना, ठेचा ॲड करून मिक्स करायचं पीठ, खूप छान चव येते याला. तर मी ठेचा करूनच मिक्स केला होता यामध्ये. छान असं एकजीव सगळं करून घ्यायचं आहे आणि तेल थोडं वर मळतानाच टाकायचं आहे आणि लागेल तेवढं पाणी ऑब्झर्व जेवढं करेल ते त्यानुसार पाणी हळूहळू घेत मळायचं आहे. छान असं आपलं पीठ मळून झालेलं होतं. ह्याला एक 10 ते 15 मिनटंच रेस्ट दिली चालते किंवा अर्धा तास ठेवला तरीही चालेल. थोडं जास्त मळायचं आहे म्हणजे कुठे गाठी वगैरे राहू नयेत.
हे ठेवून आपण भाजीला फोडणी घालाय घेऊया आता. तर मी हरभरे उकडून घेतले होते 3-4, म्हणजे मी सकाळीच भिजत ठेवले होते, ते 4-5 तास भिजवले तरी चालतात आणि 2-3 शिट्या दिल्या तरीही पुरेसे आहे, ते शिजतात छान.
असं सगळं माझं मी करतोय, माझं मीच की करतोय व्हिडिओ. मला कोण
आणि
तर यामध्ये मी कांदा आणि थोडीशी उगाच आलं लसूण पेस्ट टाकली होती.
त्या मला
मग ह्यामध्ये ना ओलं खोबरं आणि टमाटरची पेस्ट टाकायची आहे. कांदा चिरून टाकला होता आणि आलं लसूणची पेस्ट थोडी ॲड केली होती आणि खोबरं आणि टमाटरची पेस्ट करून टाकायची आहे.
लाटतो की.
ओलं खोबरं घ्यायचं आहे, खूप छान चव येते, कारण की
ते आणि कुठं आहे काय?
तेल चावलत नाही.
मी थोडं रश्शेवालं करणार आहे. हळद ॲड करून 1 चमचा गरम मसाला टाकून लाल तिखट आणि मीठ ॲड करायचं आहे.
ते ॲड करायचं, मग हे ॲड करायचं.
आणि ह्यामध्ये चणे ॲड करायचे आहेत ते उकडलेले. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला. मग पाणी तुम्हाला लागेल त्यानुसार ॲड करा आणि कोथिंबीर टाकून ना शिजायला ठेवा. एक 5 ते 10 मिनटं शिजवायचा आहे. तोपर्यंत मी ते धपाटे करून घेते. तर याचे मोठे मोठे गोळे करून घ्या, कारण की हे ना सिंगल सिंगल लाटण्यापेक्षा ना एक टोपणाचे छाप उठवायचे, खूप फटाफट आवरते. आणि कसेही लाटा, असं काही नाही गोलच लाटलं पाहिजे, फक्त छाप उठवता व्यवस्थित येईल आणि जाड कुठे राहू नये ह्याची काळजी घ्यायची यामध्ये. तर तुम्ही धपाटे अशाच पद्धतीने करता काय नक्की कमेंट बॉक्समध्ये माझ्यासोबत तुमचं काही वेगळी पद्धत असेल तर शेअर करा. आणि तुम्हीही ही पद्धत करून बघा एकदा नक्की, खूप छान धपाटे चव होतात आणि हे आठवडाभर तुम्ही खाऊ शकता चहासोबत वगैरे, ह्याला काहीही होत नाही. तुम्ही स्टोअर करून व्यवस्थित आठवडाभर खाऊ शकता हे. तर असे छाप उठवायचे त्याचे, जास्त जाड पण लाटायचं नाही आणि जास्त पातळही लाटायचं नाही, मीडियम ठेवायचं आहे, म्हणजे कसे फुगतातसुद्धा छान. एका पेपरवर ठेवा जास्त करणार असाल तर, किंवा मग ताटात जरी ठेवला तरी चालेल. मी पेपर घेतला होता, पेपरवर हे वाटून मग शेवटीलाच एकदमच तळणार आहे. तळताना ना पहिला खूप असं गॅस फास्ट करून तेल एकदम कडवून घ्यायचं आहे आणि जेव्हा तुम्ही तळायला घ्याल ना तेव्हा लो फ्लेम ठेवायचे आहे, म्हणजे की कसं आतूनही तळावं लागते त्यासाठी. आणि थोडं थोडं ना असं धपाटे टाकले की आत दाबत राहायचं आहे, म्हणजे फुगतात चांगले. तरी ते आपली भाजी अशी मस्त तयार झालेली होती, पाहू शकता. खूपच छान टेस्टी झाली होती भाजी, म्हणजे सगळं जेवण टेस्टी झालं होतं आज. आणि भाताला पण मी 3 शिट्या दिल्या होत्या आणि मस्त असं शिजला होता भात, एकदम यम्मी झाला होता व्हेज पुलाव.
आणि धप्पाटे तर काही विचारूच नका, इतके छान खुसखुशीत असे झाले होते ना. तुम्ही असे नक्की करून बघा एकदा. आणि तुम्हाला जेवण आवडले असेल तर या जेवायला पटकन आणि सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. लाईक करा व्हिडिओला. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.